दोन दुचाकीची समोरासमोर धडक, एक जण ठार, एक जण गंभीर जखमी. प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा बुलढाणा महामार्गावर सिल्लोड तालुक्यातील शिवणा शिवारात दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. सय्यद नासेर फतू, वयवर्ष 35, राहणार शिवणा, तालुका सिल्लोड असं अपघातातील मृताचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील रहिवासी सय्यद नासेर सय्यद फत्तू हे गुरुवारी सकाळी दुचाकी क्रमांक MH 20 C 2148 वरून अजिंठा बुलढाणा मार्गावरील पेट्रोल पंपवरून सैलानीकडे जात होते. दुसरी दुचाकी क्रमांक MH 20 X 6755 या दुचाकीवरून जळके बाजारकडून शिवणाकडे जात होते. या दरम्यान सिल्लोड तालुक्यातील शिवणा शिवारात असलेल्या सद्गुरू पेट्रोल पंपाजवळ आले असता ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक बसली. या अपघातात सय्यद नासेर फतू यांचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील गोपाल दीपक चिते, वयवर्ष 18, राहणार जळकी बाजार, तालुका सिल्लोड अशी गंभीर जखमी झालेल्याची नावं आहेत. या घटनेची माहिती अजिंठा पोलिसांनी घटनास्थळी मिळताच धाव घेत जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. याबाबत अजिंठा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. GS9 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.